Gondia जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पुजारी टोला धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. त्यामुळे अकरा गेटने धरण सुरू करण्यात आले असून आठ हजार तीनशे तेवीस क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात आले. नदीकाठावरील गावांना तसेच नदीपात्रातून ये जा करणाऱ्या सर्व संबंधितांनी स्वतःची काळजी बाळगावी असा सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. नागरिकांनी कृपया नदीपात्र ओलांडू नये, शेतीची अवजारे नदीपात्रात नेऊ नये, जनावरांना नदीपात्र ओलांडू देऊ नये. विसर्ग कमी जास्त करण्यात येऊ शकतो, त्यामुळे नदीपात्राजवळ जाणे टाळावे असे आवाहन प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे. प्रतिनिधी Radha Kisan Chute, N T V news Marathi, Gondia.